अंबाजोगाई होमिओपॅथी डॉक्टर असोसिएशनतर्फे उपजिल्हाधिकारी कार्यालय येथे एक निवेदन देण्यात आलं आहे की त्याचा मुख्य मथळा असा आहे की राज्य सरकारने CCMP धारक जे होमिओपॅथी डॉक्टर्स आहेत त्यांचं जे रजिस्ट्रेशन होणार होतं 15 जुलैपासून, त्यासाठी जर कुठून दुसऱ्या IMA सारख्या संघटना विरोध करत असतील तर त्याच्या संदर्भात जर ते रजिस्ट्रेशन थांबवलं सरकारने तर सर्व होमिओपॅथी डॉक्टर्स आझाद मैदान येथे आमरण उपोषणाला बसणार आहेत. हा इशारा देण्यासाठी आम्ही प्रत्येक तालुक्याला, जिल्ह्याला आमचे निवेदन देत आहोत. तरी विधिमंडळ आणि महाराष्ट्र राज्याने जे आरोग्य क्षेत्रामध्ये जे होमिओपॅथीचे डॉक्टर्स काम करतात त्यांच्यासाठी हा एक केलेला फार मोठा बदल आहे, जेणेकरून 60,000 होमिओपॅथी डॉक्टरांचं आयुष्य भविष्यामध्ये सिक्युअर होणार आहे. आणि या कायद्यासंदर्भात जर कोणी विरोध करत असेल तर आम्ही आमच्या ताकदीने पुढचं आझाद मैदानावर आमरण उपोषणाला उतरू शकतो.
शासनानं असा काय बदल केला की जे की आपल्या डॉक्टरांना म्हणजे रस्त्यावर उतरावं लागलं, शासनाला निवेदन द्यावं लागलं?
शासनाने आम्हाला सपोर्ट केलेला आहे, तो निर्णय आम्हाला सर्वांना स्वागतार्ह आहे. पण या आमच्यासाठी जो निर्णय चांगला घेतला आहे त्याच्यासाठी दुसऱ्या काही संघटना आहेत डॉक्टर्सच्या, त्यांच्याकडून जो विरोध होत आहे तो विरोध जर झाला तर शासन कुठेतरी आमचं रजिस्ट्रेशन थांबवू शकतं आणि ते होऊ नये, त्यामुळं आम्हाला त्याच्या आधीच एक पूर्वकल्पना देण्यासाठी आम्ही हे नियोजन वगैरे देत आहोत.
हा कायदा लागू झाल्याच्या नंतर समाजाला काय फायदा आहे आणि वैयक्तिक असं एक डॉक्टर म्हणून तुमचं एक काय आहे त्याच्यात ओपिनियन आहे?
ॲक्च्युली कायद्याबद्दल ही टोटल दिशाभूल चालू आहे. पूर्वीच एक कायदा आलेला आहे की त्याच्यामध्ये होमिओपॅथिक डॉक्टरांना जर ॲलोपॅथिक प्रॅक्टिस करायची असेल तर त्यासाठी एक CCMP नावाचा अकॅडमिक कोर्स एक वर्षाचा काढला. त्या कोर्सच्या अंतर्गत मेडिकल कॉलेजेसमध्ये एक वर्ष डॉक्टरांना जे ॲलोपॅथिक औषधांचं म्हणजे फार्मॅकोलॉजी या विषयाचं सखोल अभ्यासक्रम देऊन त्यात पुन्हा ॲनाटॉमी, फिजिओलॉजी, पुन्हा नव्याने पूर्ण सर्जरी ह्या सगळ्या विषयांचा अभ्यास करून एक वर्षाचा कोर्स असा काढण्यात आला आणि त्या कोर्स पास झाल्यावरच त्यांना ॲलोपॅथीची परवानगी देण्यात आली. पण ॲलोपॅथिक प्रॅक्टिस करू नये यासाठी IMAच्या लोकांनी त्यावेळेसुद्धा कडाडून विरोध केला आणि सुप्रीम कोर्टापर्यंत ते लोक गेले की होमिओपॅथिक डॉक्टरांना ॲलोपॅथीची परवानगी देण्यात येऊ नये. पण सुप्रीम कोर्टाने सुद्धा आणि सरकारने सुद्धा ही त्यांची बाजू भक्कम मांडून दुर्गम भागामध्ये जर ॲलोपॅथी द्यायची गरज पडली एखाद्या पेशंटला आणि जर ते डॉक्टर क्वालिफाईड असतील तर त्यांना त्या विषयाचं नॉलेज असेल तर ते देऊ शकतात. या धर्तीवर तो CCMP course काढला. आणि राहिला प्रश्न या डॉक्टर आणि तो फक्त आत्ता नव्याने आत्ता जे रूल आला आहे की त्याच्यामध्ये जे लोक CCMP course pass झालेले आहेत त्या डॉक्टरांसाठी त्या NMC हा जो नियंत्रण करणारी बॉडी आहे स्टेटमध्ये त्याच्यामध्ये ह्यांचं नोंदणी करावी, जेणेकरून ॲलोपॅथिक प्रॅक्टिस कोण कोण करायला ते कोण क्वालिफाईड आहेत त्यांची फक्त एक नोंदणी वेगळ्या पोर्टलवर असावी, हा फक्त मुद्दा आहे. आणि टोटल दिशाभूल आहे की ह्याच्यामध्ये हे डॉक्टर येऊ नये, आमच्यामध्ये हे येऊ नये, म्हणजे हा काही जसं की एखादा रिझर्वेशनचा किंवा आरक्षणचा विषय आहे, हा पूर्ण दिशाभूल आणि भरकटण्याचा विषय. त्याच्यामध्ये एवढंच आहे की जे CCMP course आहे शासनाने दिलेला आहे, संविधान किंवा जे लोकनियुक्त प्रतिनिधी आहेत त्यांनी हा विषय मांडून त्यांनी क्लिअरन्स आणलेला आहे. त्या मुद्द्याला विरोध झाला टोकाचा, पण त्याच्यामध्ये त्यांना काही यश मिळालं नाही आणि शासनाने सुप्रीम कोर्टाने परवानगी दिलेली आहे ॲलोपॅथिक प्रॅक्टिसची. आता राहिला प्रश्न फक्त नोंदणीचा.
ही नोंदणी NMC खाली वेगळ्या पोर्टल खाली होणार आहे, हे शासनाने क्लिअर कट सांगितलेलं आहे. पण विनाकबूल किंवा एक प्रकारचं असंतोष किंवा एक दुरी निर्माण करायचा सुद्धा हा प्रयत्न असू शकतो. त्याच्यामध्ये सर्व डॉक्टर आहेत असं नाही सांगत मी, पण ह्याच्यामध्ये काही डॉक्टर्स लोक विनाकारण त्यांचं वर्चस्व किंवा अस्तित्व दाखवण्यासाठी नक्कीच समाजाची किंवा जनतेची दिशाभूल करतायत. आता काही लोकांनी वेग स्टेटमेंट केले, त्याच्याबद्दल आम्हाला काही म्हणणं नाही किंवा आमचं त्यांना काही वैयक्तिक विरोध नाही, पण शासनाने सुद्धा जे आता धोरण राबवलं आहे की ह्या प्रकारची नोंदणी आवश्यक आहे आणि तरच हे लोक औषध देतील, बाकी काहीच ह्याच्यामध्ये मुद्दा नाही. त्या कायद्याचा जनतेसाठी आणि डॉक्टरांसाठी सुद्धा दोन्हींसाठी फायदा आहे.
राज्य शासनाने हा जो निर्णय घेतला आहे CCMP धारकांना MMCमध्ये रजिस्ट्रेशन करण्यासाठी, तो आमच्यासाठी आनंददायक बातमीच आहे शासनाकडनं आणि शासनाचे आम्ही धन्यवादही म्हणतो, कारण 2014पासूनचा हा लढा चालू आहे. ज्यावेळेस CCMP course allow केला होता त्यावेळेसही असे सरांनी सांगितल्याप्रमाणे भरपूर विरोध झाला आता, आणि आताही MMCमध्ये नाव नोंद विरोध होतोय तो विनाकारणच म्हटलं तरी चालेल, कारण ही नोंदणी आज जरी नाही झाली तर पुढे भविष्यात होणारच आहे. आणि आगामी वर्षामध्ये राज्य शासनाचे म्हणा किंवा गव्हर्नमेंटचे, सेंट्रल गव्हर्नमेंटचे म्हणा, ज्या काही आरोग्य व्यवस्था ज्या लोकांच्या हितासाठी आहे त्यांचं काहीतरी नियमावली काहीतरी बनवतील किंवा लोकांच्या आरोग्याच्या चांगल्या गोष्टीसाठी त्यांनी जे काही बदल करण्याचे काही निर्णय घेतले मध्ये हा एक निर्णय मोठा चांगला घेतलेला आहे शासनाने. आणि सध्या फक्त पॅथीपॅथीमध्ये भांडण करण्यापेक्षा किंवा मी श्रेष्ठ दुसरी पॅथी कनिष्ठ असं काही म्हणण्यापेक्षा आणि लोकांमध्ये वेगळे काहीतरी विचार मांडण्यापेक्षा सगळ्यांनी मिळून जनतेचा कसा आरोग्य चांगलं राहील, आरोग्य व्यवस्था आपली कशी राहील ह्याच्याकडे लक्ष दिलं तर चांगलं होईल.
विचार करून एक हा निर्णय घेतलेला आहे की होमिओपॅथी डॉक्टर्सना CCMP हा ब्रिज कोर्स केल्यानंतर त्यांना थोडी ॲलोपॅथी प्रॅक्टिस करता येईल आवाक्यामध्ये. सरकारने ग्रामीण लोकांमध्ये आरोग्याच्या सोयी सुविधेला डॉक्टर्स उपलब्ध नाहीत, त्यासाठी यांना कुठेतरी शासनामध्ये समायोजन करून राज्याश्रय द्यायचा विचार केला आहे. तर IMA माझ्या IMA बांधवांना सांगू इच्छितो की त्यांनी विरोध करायचं काही कामच नाही आहे. एखादा शासनाचा निर्णय विचारपूर्वकच असतो किंवा एखादा विषय असेल कोणता पण त्याच्याबद्दल शासनाने म्हणजे विचारपूर्वक निर्णय घेतला आहे, त्याच्यामुळे त्यांनी विरोध करायची गरज नाही.
आणि राहिला प्रश्न MBBS असो, होमिओपॅथी असो, BDS असो किंवा युनिथेरपी असो, या सर्वांसाठी जी युनिव्हर्सिटी आहे ती 1999 पासून MUHS Nashik या अंतर्गतच सगळ्यांचे ॲडमिशन्स किंवा एक्झाम होतात आणि सर्वांना एकच सिलेबस आहे. ॲनाटॉमी, फिजिओलॉजी, पॅथॉलॉजी, सर्जरी, यानंतर सगळे गायनॅक, ऑप्टिक्स, सगळे ऑप्थॅल्मॉलॉजी, सगळे विषय त्यांना सारखेच आहेत. फक्त आणि फक्त ज्या प्रकारची औषधं बनवणार आहेत आपण आणि किंवा देणार आहे, जसं होमिओपॅथीमध्ये होमिओपॅथिक औषध आहेत, ॲलोपॅथीमध्ये फार्माकोलॉजीच्या अंतर्गत ॲलोपॅथिक औषध आहेत, हाच फक्त विषयाचा डिफरन्स आहे. बाकी रोगनिदान व उपचार याच्यामध्ये कुठलीही पॅथी कमी किंवा कुणालाही कमी लेखण्याचा कुठलाही हा विषय नाही. फक्त आणि फक्त सरकारच्या विरोधामध्ये एक प्रकारचा असंतोष निर्माण करायचा आणि कशा पद्धतीने एक दुप्पट याच्यामध्ये विषय, बाकी कुठलाही नाही. त्या प्रमाणात जे लोक क्वालिफाईड आहेत डॉक्टर्स त्यांनी 5.5 वर्षाचाच कोर्स केलेला आहे MBBSच्या आणि BHMSच्या पण लोकांनी 5.5 वर्षाचाच कोर्स केला आहे. आणि राहिला प्रश्न हे जे हा विषय आहे की एक वर्षाचा जो कोर्स आहे हा उलट एक्स्ट्रा म्हणजे 6.5 वर्ष BHMSचा अभ्यास केलेला आणि सगळे फार्माकोलॉजीचे जे कोर्सेस आहेत ते गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेजमध्येच उपलब्ध आहेत, दुसरीकडे कुठेही त्यांना असा कोर्स किंवा त्या वर्षाचा करता येत नाही. आणि दुसरी गोष्ट, ह्या NMCमध्ये नोंदणी झालेले डॉक्टर जे आहेत त्यांना कुठल्याही मेडिकल कॉलेज किंवा कुठल्याही मेडिकल ऑफिसर म्हणून हे लोक जॉब मागत नाहीत किंवा जॉब तिथं क्रिएट होणार नाही त्यांच्यासाठी. त्याच्यामुळे वादाचा आणि कुठलाही विषय ह्याच्यामध्ये येता कामा नये, एवढंच आमचं म्हणणं आहे.
बोलतो. CCMP कायदा हा 2014 साली महाराष्ट्र विधिमंडळ, विधानसभा आणि विधान परिषद याच्या संयुक्तपणे कायदा करून राज्यपाल साहेबाची सही करून हा कायदा झालेला आहे. आणि हा कायदा ह्या कायद्यानुसार MMCमध्ये रजिस्ट्रेशन होणं हे अनिवार्य आहे. त्यामुळं याला विरोध केला काय नाही केला काय, कारण आपल्याला कायदा जर मानायचा असेल तर त्याच्यामधून रजिस्ट्रेशन हे व्हायला पाहिजे. आणि आजपर्यंत जवळपास 12,000 डॉक्टरांनी, होमिओपॅथिक डॉक्टरांनी CCMP हा कोर्स केलेला आहे. त्यामुळं जवळपास हे 12,000 आणि बाकी डॉक्टर राहिलेले जवळ 1 लाख डॉक्टरांचा हा प्रश्न आहे. त्यामुळं शासनानं घेतलेला हा निर्णय अतिशय योग्य आहे आणि ह्या निर्णयाचं मी स्वागत करतो. धन्यवाद.